नमस्कार, जय गणेश. सहप्रायोजक राजश्री लॉटरी या कार्यक्रमामध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पाहूयात आजच्या गणेशोत्सवासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सहपरिवार वर्षा निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर सागर निवासस्थानी जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही बाप्पाचं दर्शन घेतलं. या दोन्ही ठिकाणी अमित शहा यांनी आरती केली. त्यानंतर अमित शहा हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले. लालबागच्या राजाची मनोभावे पूजा केल्यानंतर ते वांद्रे येथील आशिष शेलार यांच्या गणेशोत्सव मंडळाला भेट देण्यासाठी पोहोचले आणि तिथल्याही गणरायाचं त्यांनी दर्शन घेतलंय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं.
चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या 105 वर्षांच्या चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार हे पोहोचले. यावेळेस त्यांनी मंडळाचे अध्यक्ष श्री विठ्ठलदास पै यांना शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित केलं. यावेळेस मंडळाचे मानद सचिव वासुदेव सावंत तसेच कोषाध्यक्ष श्री विकास सावंत आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Sharad Pawar यांनी लालबागच्या राजाचं आणि चिंतामणीचं दर्शन घेतलेलं. यावेळेस त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे उपस्थित होते. सिद्धिविनायक गणपती मंदिर प्रांगणामध्ये भाद्रपद गणेशोत्सवानिमित्त महिलांसाठी अथर्वशीर्ष पठण आयोजित करण्यात आलं. याप्रसंगी पद्मश्री शंकर महादेवन यांच्या सुमधुर आवाजाने गणेशाची आराधना करून अथर्वशीर्ष पठणाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस सिने अभिनेत्री सायली चौधरी, न्यासाच्या विश्वस्त आरती साळवी, श्वेता अवरसेकर, अधिकारी मीणा मोरे पाटील आणि उपकार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप राठोड, वित्त व लेखा अधिकारी उज्ज्वला राणे आणि मंदिरातील ब्रह्मवृंद उपस्थित होते.
सूर विरागस हो विरागस हो सूर सूर विरागस लीन निरंतर सूर विरागस सूर विरागस.
विठ्ठल मंदिरातील संगीत महोत्सवाची दिमाखात सुरुवात झाली. गणेशोत्सव निमित्त मंदिर समितीच्या वतीने संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. गणेशोत्सवात पंढरपूरकरांना सांस्कृतिक मेजवानी मिळणार आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता विवेक ओबेरॉय याने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊन आरती केली. यावेळेस विवेक ओबेरॉयने कार्यकर्त्यांचंही कौतुक केलंय.
मैं दगड़ूशेठ ट्रस्ट के सभी कार्यकर्ताओं को, सभी ऑर्गेनाइजर्स को, पूरी टीम को ढेर सारी शुभकामनाएं देता हूं। मैं जब भी यहाँ आता हूँ इतने सुंदर दर्शन होते हैं, इतना जी भर आता है गणपति महाराज के दर्शन से। इतने क्राउड में, इतने माहौल में सब कुछ पीसफुली और अच्छे से सबके दर्शन हो रहे हैं। ये काम करना ही आप लोगों के, आपके वॉलंटियर्स का बहुत बड़ी अचीवमेंट है। साल और साल यहाँ क्राउड बढ़ते जाता है, लेकिन आप लोगों का प्रेम और आप लोगों की कमिटमेंट, आप लोगों की मेहनत, वो भी उस हिसाब से बढ़ते जाती है। तो thank you so much.
Bhiwandi तालुक्यातील अजूर दिवा येथे भाजपाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या निवासस्थानी 10 दिवसांचा गणपतीचं आगमन झालं असून नातेवाईक आणि मित्रमंडळी आणि राजकीय पुढारी दर्शनासाठी येत आहेत.
आपल्या चिमुकल्यांना, आपल्या माता भगिनींना यांच्यावर अत्याचार करून वेगळ्या प्रकारचं एक वातावरण देशामध्ये निर्माण करण्याचं काम अशा मानसिकतेच्या लोकांच्या माध्यमातून होत आहे. अशा लोकांना बुद्धीची देवता गजानन यांनी निश्चितपणाने चांगली बुद्धी द्यावी. या देशावर कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, देशातील प्रत्येक नागरिकाची प्रगती व्हावी. आलेलं विघ्न हरण करण्यासाठी गणपती बाप्पांनी तमाम जनतेला आशीर्वाद द्यावा.
मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे मानवी जीवन बदललंय. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये माणूस इतका मग्न होतो की आपल्या आजूबाजूला काय घडतंय याचं भानही राहत नाही. म्हणूनच मोबाईलचा अतिरेक टाळण्यासाठी घरगुती गणेशोत्सवाच्या सजावटीतून विक्रोळीतील दर्शना गोवेकर गायकवाड यांनी संदेशात्मक देखावा साकारलाय. मोबाईलच्या अतिवापरापासून लोकांची सुटका होऊ दे, सामाजिक भान असलेला समाज घडू दे असं साकडं गणरायाला घालण्यात आलंय. हा देखावा तयार करण्यासाठी त्यांना 15 दिवसांचा कालावधी लागला. कीपॅडचे मोबाईल असताना आणि स्मार्टफोन आल्यानंतर बदललेले मानवी जीवन यावर संदेश आणि देखावा साकारण्यात आलाय. सजावटीसाठी पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करण्यात आला. त्या स्मार्टफोनमध्ये आपण कसे गुरफटून गेलेलो आहोत हे या सजावटीतून दाखवण्यात आलंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी माझ्या देखाव्यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. 10-20 वर्षापूर्वीचा कीपॅडवाला मोबाईलचा काळ आणि आताचा स्मार्टफोनचा काळ मी या देखाव्यातून दाखवला आहे. 10-20 वर्षापूर्वीची स्थिती ठीक होती. लोकं एकत्र यायची, बोलायची, गप्पा मारायची. आई लहान मुलाला गोष्टी सांगून जेवण भरवायची, मैदानी खेळ व्हायचे, लगोरी, खो-खो यासारखे खेळ देखील खेळले जायचे. परंतु आताची स्थिती पाहता लोकं जेवताना देखील मोबाईल बघतात. आई लहान मुलाला भरवताना मोबाईल दाखवून जेवण भरवते. लोकं एकत्र भेटली की मोबाईलवर असतात. त्याचप्रमाणे मोबाईलचा, स्क्रीनचा वापर हा वाढला आहे. लोकांना डोळेदुखी, मानदुखी यासारख्या आजारांना सामोरे जावे लागले आहे. मी गणरायाला हेच साकडं घालते की मोबाईलचा वापर कमी व्हावा.
ठाण्यातील पारसिक नगरमधील कथेर कुटुंबियांनी पंढरपूर वारीतील ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा देखावा साकारलाय. गणरायाची सुबक मूर्ती शाडूची मातीची असून पालखीचा देखावा देखील मातीचा आहे. पूर्ण सजावट पर्यावरणपूरक आहे. तर कथेर कुटुंबियांच्या घरी गणपतीचं पहिलं वर्ष असून त्यांनी वारकरी संप्रदायातील देखावा साकारलाय. सध्याच्या युगात प्रदूषण होईल असा उत्सव साजरा करतात सगळ्यांच्या, त्यामुळे सगळ्याच वातावरणाचं भान ठेवून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन कथेर कुटुंबियांनी केलंय.
वारकरी संप्रदायाचा खूप मोठा वाटा गणेश उत्सवामध्ये आहे आणि तो एकत्रित यावा किंवा दिसावा म्हणून आणि पुन्हा त्याची आठवण जागृत व्हावी म्हणून हा प्रयत्न केला. पर्यावरणपूरक गणेश उत्सवासाठी मी एवढंच विनंती करेल लोकांना की बाबा पाणी आणि निसर्ग दूषित होण्यापेक्षा आपण शाडूच्या मातीमध्ये जर आपण गणेश उत्सव साजरे केले, मूर्त्या तयार केल्या गेल्या तर खूप चांगलं होईल. त्याने दुष्परिणाम होणार नाहीत.
गोंदिया शहरातील प्राची गुडघे या महिलेने आपल्या घरी गणपती बाप्पा आणले आणि यावर्षी महिला अत्याचाराच्या संदर्भात त्यांनी देखावा तयार केलेला आहे. सरकारला महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविषयी जाब विचारण्याचा प्रयत्न आणि उपाययोजना कराव्यात अशा प्रकारचा हा सुंदर देखावा त्यांनी उभारलाय. याविषयी त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. त्यानिमित्त अनेक नागरिकांनी आपल्या घरी गणपती बाप्पा स्थापन केले आहेत आणि या गणपती बाप्पांच्या माध्यमातून अनेक सामाजिक संदेश देण्याचं काम गोंदिया शहरातील गुडघे परिवार करत आहेत. आज आपल्यासोबत या सामाजिक देखाव्यासंबंधी तयार केला आहेत प्राची गुडघे यांनी. आपण त्यांच्याशीच बोलून विचारूया. काय सांगाल, आपण एक महिला अत्याचाराविषयी एक सुंदर असा देखावा सादर केला आहे, काय सांगाल?
दिवसेंदिवस महिलांवर होणारे अत्याचार हे फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. सरकार महिलांकरता नवनवीन योजना आणत आहे, पण त्या योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलाच आज सुरक्षित नाही आहे. बदलापूरमध्ये झालेल्या मुलीवरील अत्याचार म्हणा किंवा बंगालमधील झालेल्या महिला डॉक्टरवरील बलात्कार, आज महिला ही कुठेच सुरक्षित स्वतःला समजू शकत नाही. महिलांवर अत्याचार झाला की त्या विरोधात समाज आंदोलने करतात, आवाज उठवतात, परंतु त्यावर सरकार काहीही ठोस निर्णय घेत नाही आणि त्यामुळे हे जे आरोपी असतात ते समाजामध्ये फिरत असतात. यासाठीच आम्ही येथे श्री गणेश आणि सर्व देवी देवतांच्या या देखाव्याच्या माध्यमातून श्री गणेश आणि सर्व देवी देवतांकडून आम्ही सरकारला जाब विचारतो आहे की महिलांवर अत्याचार कब तक.
निश्चितपणाने बदलापूरची घटना असो किंवा कोलकात्याची घटना असो, या घटनेचे पडसाद आता गणपती बाप्पावर सुद्धा दिसून येत आहेत. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.
लालबागच्या राजाच्या धर्तीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ इथं मध्यवर्ती ठिकाणी सिंधुदुर्गाचा राजा या नावाने 15 वर्षे गणपती विराजमान होतोय. नवसाला पावणारा अशी ख्याती असल्याने हजारो भाविक 11 दिवस या गणरायाच्या चरणी लीन होतात. माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्या संकल्पनेतून सिंधुदुर्गाचा राजा बसवला जातो आणि सिंधुदुर्गाचा राजा प्रतिष्ठान या नावाने हे मंडळ कार्यरत असून यावेळेस विविध धार्मिक कार्यक्रम, भजने, फुगडी, दशावतार यांची रेलचेल असते. तर आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी विराजमान असलेल्या सिंधुदुर्ग राजा येथून आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
मुंबई येथील लालबागचा राजा या धर्तीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ येथे सिंधुदुर्गाचा राजा हा सध्या बघितलं तर इथे विराजमान झालेला आहे. गेली 15 वर्ष हे जे सिंधुदुर्ग राजा प्रतिष्ठान आहे ते इथे कार्यरत आहे. माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्या संकल्पनेतून ही जी सिंधुदुर्गची राजा आहे जी मूर्ती आहे ती इथे विराजमान झालेली आहे. राणे कुटुंबियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा हा जो सिंधुदुर्गाचा राजा म्हणून प्रतिष्ठा आहे. 15वं वर्ष आणि या 15 वर्षात दररोज इथे गेले 11 दिवस या इथे सेवा केली जाते. विविध भजनं असतील, फुगड्या असतील, त्याचबरोबर दशावतार जी लोककला आहे त्याचं सादरीकरण असेल किंवा डबलबारी आहे हे इथे सादर केले जातात. त्याचबरोबर ही जी मूर्ती आहे ती जवळजवळ 11.5 फूट उंचीचे आहे आणि हा गणपती सिंधुदुर्गाचा राजा गणपती याला नवसाला पावणारा म्हणून एक ख्याती आहे. त्यामुळे हजारो भाविक हे सिंधुदुर्ग राजाच्या चरणी नतमस्तक होताना दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.
पुण्यातल्या रविवार पेठेतील सोन्या मारुती चौकामध्ये गेल्या कित्येक दशकांपासून उभे असलेल्या विष्णुपुरा वाडा इथं याच वाड्यामध्ये सुधीर उमरे यांचं बालपण गेलं. बालपणीच्या कित्येक आठवणी सुधीर उमरे यांच्या मनामध्ये आजही घर करून आहेत. तर सुधीर उमरे आता पुण्यातील धायरीमध्ये आलिशान फ्लॅटमध्ये राहतात, परंतु विष्णुपुरामधल्या त्यांच्या आठवणी त्यांना स्वस्थ बसू देत नाहीयेत. त्यामुळेच त्यांनी गणेशोत्सव काळामध्ये विष्णुपुरा वाडा आपल्या आलिशान फ्लॅटमध्ये देखाव्यासाठी उभा करायचं ठरवलं आणि आज त्यांनी त्यांच्या घरामध्ये गणेशोत्सवासाठी देखावा म्हणून हुबेहूब वाड्याची प्रतिकृती तयार केली आहे.
तर त्यांच्या या देखाव्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
घरे जरी लहान असली तरी माणसे मोठी मनाची होती, अशा आठवणी आपण अनेकदा जागवतो आणि त्याला संदर्भ असतो तो जुन्या आठवणींचा, जुन्या वाड्यातील आठवणींचा किंवा मुंबईसारख्या शहरांमध्ये जुन्या चाळींच्या आठवणीतला, आणि तोच आठवणींचा उजाळा जो आहे तो पुण्यातील गणेशोत्सवामध्ये पाहायला मिळतो. सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या या गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी जागा केलेल्या पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळेच आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अगदी लहानपणापासूनचे गणपती सगळे तुम्हाला आठवत असतील. हा वाडा तुम्ही इतक्या मोठ्या मनाने सादर करताय, नेमकं काय आठवणींना उजाळा देण्यासाठी तुम्ही हा हे सगळं केलं?
ॲक्च्युली वाड्यात आम्ही जेव्हा राहायचो तेव्हा जो आमचा सुवर्णकाळ होता आणि त्यावेळेचे जे दिवस होते, सणसूद होते, मुख्य म्हणजे गणपती ज्या प्रमाणात साजरे व्हायचे, ज्या पद्धतीने साजरे व्हायचे तसे आत्ता होत नाहीत आणि त्या वाड्याची आठवण म्हणून आम्ही आत्ता हा देखावा सादर केलेला आहे गणपतीचा. आमच्या वाड्यामध्ये साधारण 180 घरं होती आणि साधारण 1000 ते 1200 लोकं राहायला होती. तर आमचा जन्मच वाड्यातला असल्यामुळे सगळं बघत आलो तो लहानपणापासून. प्यायच्या पाण्याचा हापसा, दारात लोकांनी ठेवलेले हंडी, कळशी आणि पाण्याचे ड्रम, बाहेर वाळत घातलेले कपडे, हे सगळं आम्ही बघत आलो लहानपणापासून. त्यामुळे ते मॅक्झिमम हुबेहूब कसं साकारता येईल तेव्हा त्याचा आम्ही प्रयत्न करत होतो एवढं.
गणेशोत्सव सण साजरे करतो आपण आणि त्या निमित्ताने जुन्या आठवणींना देखील उजाळा या निमित्ताने मिळत असताना पाहायला मिळतो. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.
गणेशोत्सवाच्या काळामध्ये चलचित्राच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न काही गणेशोत्सव मंडळे करीत असतात. चिपळूण तालुक्यातील खेरडी येथे गणेश मित्र मंडळाने वटपौर्णिमेचं महत्त्व या पौराणिक कथेचा आधार घेत आपल्या पतीचं आयुष्य वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेऱ्या मारून वटवृक्षाची मनोभावे पूजा केली जाते या पौराणिक कथेतला संदेश गणेश भक्तांना देण्याचा प्रयत्न केलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
कोकणामध्ये सध्या गणेश उत्सवाची धूम चालू आहे आणि या गणेश उत्सवाच्या माध्यमातून गणेश मंडळी जी आहे ती काही ना काही सामाजिक संदेश देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी आता आहे चिपळूण तालुक्यातील खेरडी येथील एका गणेश मित्र मंडळाच्या इथे आणि तुम्ही पाहताय आपण गणेशाची एक सुबक मूर्ती आपण पाहता आणि या गणेशाच्या सुबक मूर्तीबरोबरच या विठ्ठलवाडी खेरडी गणेश मंडळाने एक सुबक असा देखावा चलचित्र असं सादर केलेलं आहे. आपण पाहताय की या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा ते प्रयत्न करत आहेत. महिलांचं हळदी कुंकू दाखवलेलं आहे, त्याबरोबर तिथे भटजी दाखवलेलं आहे. मात्र ह्या सर्व देखाव्याचं आकर्षण जे आहे ते आहे वटपौर्णिमेचा हा दृश्य आपण पाहताय. या वटपौर्णिमेच्या दृश्याच्या माध्यमातून आपली जी पौराणिक कथा आहे ती पुढे आणण्याचा हे मंडळ प्रयत्न करत आहे. आणि पौराणिक कथेमध्ये असं आहे की या वटवृक्षाला फेऱ्या घालून किंवा मग सूत गुंडाळून आपल्या पतीचं जे आयुष्य आहे ते वाढवण्याचं काम या महिला करत असतात आणि हाच पती सात जन्म पुढील मिळो अशी या महिला मनोकामना करत असतात. आणि गणपतीच्या या उत्सवाच्या माध्यमातून काही गणेश मंडळ असे सामाजिक संदेश देत असतात. लोक एकत्र यावेत आणि लोक सामाजिक संदेश त्यातनं मिळावा लोकांना, कारण जे भाविक येतात ते नुसतं गणपतीचं दर्शन नाही तर याच्यातनं काहीतरी सामाजिक संदेश घेऊन जावा असं या मंडळाचा कदाचित उद्देश असावा. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.
ठाण्यातील धर्मवीर नगरमधील केशरवाणी कुटुंबियांनी ज्या बारसबोर्ड स्टेडियमवर भारतीय विश्वचषक जिंकला त्या स्टेडियमची प्रतिकृती साकारत एक अनोखा देखावा सादर केलाय. नुकत्याच वेस्ट इंडिजमध्ये पार पडलेल्या T20 विश्वचषकामध्ये भारतीयांनी उत्कृष्ट कामगिरी करत विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहुयात.
सर्वांच्याच घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि बाप्पा समोर काहीतरी संदेश देण्यासाठी अनेक जणांनी देखावे देखील सादर केलेले आहेत. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी आपल्या भारताने वर्ल्ड कप जिंकला आणि याचा संपूर्ण आनंदोत्सव जो आहे भारताने साजरा केलेला पाहायला मिळाला आणि तोच आनंदोत्सव बाप्पा समोर देखील देखाव्यामार्फत सादर करण्यात आलेला आहे. बार्बाडोस स्टेडियम, ज्या स्टेडियमवरती भारताने हा कप, विश्वकप जिंकलेला आहे, त्या बार्बाडोस स्टेडियमचं प्रतिकृती जी आहे ती बाप्पा समोर साकारण्यात आलेली आहे. एकंदरीतच सर्व भारतीय खेळाडू असतील, या खेळामध्ये योगदान देणाऱ्या सर्व खेळाडूंचे पोस्टर्स जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत, ज्यांनी ही संपूर्ण प्रतिकृती तयार केलेली आहे असा केशरवाणी परिवारातील सदस्य माझ्यासोबत आहेत. काय नेमका संदेश असेल, कारण भारतीय क्रिकेट वेड हे खूप महत्वाचं आहे, कारण भारतीयांना क्रिकेटचं एक वेड म्हटलं जातं आणि तेच वेड आज तुझ्या या देखाव्यातून पाहायला मिळतंय.
आता तुम्ही बघाल की खूप म्हणजे जे यंग पोरं आहेत त्यांना म्हणजे ते मैदानी खेळ खेळू शकत नाहीत, ते मोबाईलमध्ये खेळतात. तर त्यांना ते संदेश असेल की तुम्ही म्हणजे जे मैदानी खेळ ते खेळू शकतात, म्हणजे ते क्रिकेट अशा प्रकारे.
हीच ती मंडळी आहेत ज्या मंडळींनी हा संपूर्ण देखावा साकारण्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीमधून हा संपूर्ण स्टेडियमचा देखावा जो आहे तो साकार करण्यात आलेला आहे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.
डहाणूच्या उर्से या गावी आजही एक गाव आहे जिथे एक गणपती एक मूर्तीची संकल्पना कायम आहे. धनंजय कला आणि क्रीडा सांस्कृतिक मंडळाने 1973 पासून या गावात एक गाव एक गणपती ही संकल्पना कायम ठेवली आहे. त्यामुळे गावातील कुणबी आणि आदिवासी हे दोन्ही समाज एकत्र येऊन एकोप्याचा संदेश देत एकत्र गणेशोत्सव साजरा करतात. गावात सार्वजनिक मंडळाची ही एकमेव मूर्ती असली तरीही गावात कोणाच्याही घरी बाप्पांची प्रतिष्ठापना करण्याची परवानगी दिली जात नाही. लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने गणेशोत्सवाची सुरुवात केली तिथे आजही उर्से या गावामध्ये याचंच पालन केलं जातं.
उर्से या गावामध्ये साधारण म्हणजे 1973 साली या उत्सवाला सुरुवात झाली आणि 52 वर्ष झाले सातत्याने हा एक गाव एक गणपती या संकल्पनेने तिथे हा उत्सव साजरा केला जातो. याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे गावातील सर्व तरुण एकत्र येतात. जे कोणी या कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर असतात त्यांना देखील या उत्सवानिमित्त एकत्र येण्यास संधी मिळते, आपापले विचार मांडण्याची संधी मिळते.
पिंपरी चिंचवडमधील रावेतमध्ये राहणारे लिपारे परिवाराने आपल्या घरी पंढरपूर वारीचा देखावा सादर केला. पंढरपूरची वारी म्हणजे महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आहे आणि दरवर्षी पिंपरी चिंचवडच्या देहू आळंदीमधून लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरकडे पायी जात असतात. या पालखीचा देखावा या परिवाराने आपल्या घरच्या बाप्पासमोर साकारलाय. देहूपासून ते पंढरपूरपर्यंत संपूर्ण वारी दर्शन इथं साकारण्यात आले आणि विशेष म्हणजे जास्तीत जास्त टाकाऊपासून टिकाऊ वस्तू इथे बनवण्यात आलेला आहे आणि हा देखावा त्यातूनच साकार करण्यात आलाय. सांगलीच्या गोटखिंडीमध्ये चक्क मशिदीत गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. गेल्या 43 वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. गेल्या इतक्या वर्षांपासून मशिदीत गणपती बसवला जातो आणि यंदाचं हे 44वं वर्ष आहे.
हनीफ धोंडी पठाण, गाव गोटखिंडी. काय बऱ्याच वरी झाले इथं आम्ही गणपती बसवतो आणि गणपतीवर मोहरम आला तर मोहरम पीर एक जागीच बसवतो आम्ही. आणि हिंदू मुस्लिम आम्ही एक आहे, एकामेकाला सहभाग करतो आणि एकमेक आम्ही एकटं आहे.
कशा पद्धतीने राहतात इथं, कशा गुण म्हणजे सण कसे साजरे करतात? हिंदूचे मुस्लिमचे सण कसे साजरे करतात?
आम्ही दिवाळी सण करतो, पाडवा सण करतो, मोहरम सण करतो आणि गणपती बी काय गणपती बी आम्ही सेवा करतो. आम्ही सगळी एक आहे.
धुळे जिल्ह्यामधील शिंदखेडा तालुक्यामध्ये संत सातवा व्यायाम शाळेच्या गणेश मंडळाची गेल्या 45 वर्षांपासूनची परंपरा आहे. सातत्याने सामाजिक कार्यक्रम तसेच नाट्यकला, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर यांसारखे विविध कार्यक्रम हे मंडळ आयोजित करत असतं.
जो हिंदुत्वाचा मनोभाव रुजला गेला पाहिजे आणि प्रत्येक तरुण पिढीतला प्रत्येक मुलगा या ठिकाणी व्यायामशाळेच्या माध्यमातून एक विविध प्रकारचे नानचाकू फिरणं असेल, चांदणी फिरवणं असेल, परत मुद्दल फिरवणं असेल, मल्लखांब करणं असेल, या विविध प्रकारामध्ये उपक्रमामध्ये भाग घेऊन या संत सावता व्यायामशाळेचा हा देखावा पाहण्यासाठी खेडोपाड्यातून गावातून सर्व त्या ठिकाणी जमत असतात आणि हा आमचा उपक्रम पाहत असतात. या उपक्रमातून गावामध्ये व पूर्ण परिसरामध्ये एक चांगला संदेश जाण्याचं काम आमच्या मंडळातर्फे आम्ही करत असतो.
ठाण्याच्या वागळे इस्टेट येथील ज्ञानेश्वर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने ज्ञानेश्वर नगरच्या ज्ञानराजाच्या वतीने यंदा गणेशोत्सवाचं आयोजन केलं. प्रभू श्रीरामाची महती सांगणाऱ्या श्रींच्या भव्य मूर्तीने ठाणेकरांचं लक्ष वेधून घेतलंय. गणेशोत्सव मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही विविध सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. धुळे शहरातील सिद्धेश्वर स्वयंभू गणेश मंदिरामध्ये गणेशोत्सव निमित्ताने अथर्वशीर्ष पठणाचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी शहरातील स्वामी समर्थ केंद्र योग विद्यावर्धिनीच्या वतीने गणेश मंदिरामध्ये अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. नागपूरमधील पौराणिक असं गणेश टेकडी मंदिर येथील सकाळी पहाटे 5 वाजता काकड आरती करण्यात आली. तसेच गणपती बाप्पावर राज्याभिषेकही करण्यात आला. सध्या पुण्यात गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. या गणेशोत्सवामध्ये बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक पुण्यामध्ये पोहोचत असतात. भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी मेट्रोने गणेश भक्तांसाठी खास व्यवस्था केली आहे. या गणेशोत्सव काळामध्ये पहिल्या 3 दिवस मेट्रो रात्री 11 पर्यंत धावणार आहे, तर शेवटच्या दिवशी 24 तास ही मेट्रो सुरू राहणार आहे. जय गणेश सहप्रायोजक राजश्री लॉटरी इथे स्वप्न सत्यात बदलतात या कार्यक्रमात आता वेळ होते इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्याच्या जय गणेश या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.